मंडळी, मी केले पंचामृत सांदण. सोडा न घालता वगैरे सुद्धा खूप सुरेख झालेलं आहे हे सांदण. तर आता हे पंचामृत सांदण कसं करायचं आपण बघूया. नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. आज आपण एक थोडासा वेगळा सांदणाचा प्रकार करणार आहे. वेगळा काय ते मी तुम्हाला सांगतेच. तर आज आपण करणार आहे पंचामृत सांदण. बाप्पा येतोय तर बाप्पासाठी आपण जरा वेगवेगळ्या प्रकारचे नैवेद्य रोज करत असतो, तर त्याच्यासाठी हा सांदणाचा थोडासा वेगळा प्रकार आज आपण करून बघूया. याच्यामध्ये मी सोडा वगैरे अजिबात वापरणार नाहीये. तर हे जाड तांदूळ आहे, हे जाड तांदूळ स्वच्छ धुवून वाळवून घेतलेले आहेत आणि आता हे थोडेसे भाजून घ्यायचे. भाजून घेतले म्हणजे काय होतं की ह्याचा एकसारखा रवा पडतो, पीठ निघत नाही किंवा फार जाड रवा पण निघत नाही. मी तुम्हाला दाखवते. सांदण करण्याच्या काही वेगवेगळ्या पद्धती असतील, थोडाफार फरक असतो, पण शक्यतो तांदूळ ओला नारळ वापरून करतात. आज आपण त्याच्यामध्ये पंचामृत घालणार आहे. असं जरा भाजून घेतलं की एकतर ते सांदण खमंग होतं. आणि मी याच्यात नारळाचं दूध वगैरे वापरणार नाहीये, अगदी सोप्या पद्धतीने सांदण करून दाखवणार आहे. चार ते पाच मिनिटं मंद गॅसवर रंग बदलेपर्यंत आपल्याला हे तांदूळ भाजून घ्यायचे. तीन चार मिनिटात तांदूळ भाजून होतात. गॅस मोठा करू नका. तांदळाचा रंग बदललेला तुम्हाला दिसत असेल तर मी आता गॅस बंद करते आणि हे तांदूळ जेव्हा गार होतील तेव्हा आपण हे मिक्सरमध्ये अगदी पल्स मोडवर जाडसर असे वाटून घेणार आहे. तर तोपर्यंत आपण पुढची कृती करूया. आता आपण एकीकडे पंचामृत करून घेऊया. पण पंचामृतामध्ये मी मध आत्ता घालणार नाहीये, का ते तुम्हाला नंतर सांगते. पंचामृत योग्य प्रमाणात शास्त्रीय पद्धतीने कसं करायचं त्याचा व्हिडिओ मी आधीच अपलोड केलेला आहे. आता आपण हे सांदणासाठी करतोय तर मी साधारण हे सगळं अंदाजाने घेतेय. दही घातलेलं आहे, त्याच्यानंतर घालूया दूध. एक साधारण जेवढी सा जेवढे तांदूळ मी घेतले होते तर तेवढी साखर घालते याच्यामध्ये. तुम्ही याऐवजी खडी साखर घातली तरी सुद्धा चालेल, म्हणजे हे सांदण जरा जास्त हेल्दी होईल. आता याच्यात घालूया तूप. सगळं मिक्स करून घेऊया. भाजलेले तांदूळ गार झालेले, आता हे जाडसर मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. भाजून घेतल्यामुळे असा हा छान एकसारखा जाडसर असा रवा झालेला आहे. आता हा रवा आपण याच्यामध्ये भिजत ठेवणार आहे.
आता कोकणातला पदार्थ आहे तर नारळ तर हवाच आपल्याला, तर ह्याच्यामध्ये खोवलेला नारळ पण घालतीये. नारळ ऐच्छिक आहे आणि त्याचं प्रमाण पण ऐच्छिक आहे, तुम्हाला किती घालायचं असेल तेवढं घाला. असं थोडंसं घट्टसर पीठ झालेलं आहे आणि आता हे फुगून जेव्हा तांदूळ फुगतील तर तेव्हा हे पीठ अजून बॅटर आणखीन घट्ट होईल. तुम्ही पंचामृत वरून मिसळलं तरी चालेल अंदाज घेऊन, म्हणजे मग हे पातळ जर हे बॅटर जर पातळ झालं तर ते सांदण त्याचं व्यवस्थित होणार नाही. तर आता हे आपण बाजूला ठेवूया आणि एक कमीत कमी एक ते दोन तास हे आपल्याला असंच झाकून ठेवायचंय आणि त्याच्यानंतर मी पुढची कृती दाखवते. दोन तास आपण हे जे पंचामृतामध्ये रवा भिजवला होता तर त्याला दोन तास झालेले, एक तास सुद्धा पुरेसा होतो. त्यानंतर मी असं सांगेन की तुम्ही आधी रवा घालून त्याच्यामध्ये लागेल तेवढंच पंचामृत घाला. आणि आता आपण हे माझ्याकडे केळीची पानं आहेत त्याच्यामुळे मी एका ढोकळ्याच्या ताटलीला ताटलीमध्ये ती केळीची पानं ठेवली, थोडंसं पुसटसा तुपाचा हात लावलाय. केळीची पानं नसतील तर नुसता तुपाचा हात लावला तरी सुद्धा चालेल. आणि आता आपलं हे सांदण आपण त्याच्यामध्ये घालूया. मी एकीकडे इडलीचा कुकर तापत ठेवलाय. थोडेसे बेदाणे आणि काजू मी तुपामध्ये थोडे फ्राय करून घेतलेले, ते आपण याच्यामध्ये घालूया. आता इडलीच्या कुकरमध्ये ठेवलेलं आहे. कमीत कमी दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला याला वाफ आणायची. त्याच्यानंतर चेक करायचं सांदण झालंय का नाही सुरीनी, आणि मग बाहेर काढायचं. एक पंधरा मिनिटं वाफून झाल्यावर हे सांदण मी काढून घेतलेलं आहे. मस्त झालेलं आहे बघा. आता याचे हवे तसे आपण तुकडे करून घ्यायचे. बॅटर जर जास्त असेल तर त्याचं असं जाड जाड असे सांदण तयार होतात. तुम्ही हे इडलीच्या ताटलीमध्ये पण घालून वाफू शकता. सोडा न घालता सुद्धा छान असे खुसखुशीत आपले हे सांदण तयार झालेले आहेत. अजिबात सोडा घालायची गरज नाहीये. तर मंडळी, हे पंचामृत सांदण तुम्हाला कसं वाटलं ते तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा आणि नक्की यावेळेला बाप्पाच्या नैवेद्याला हा पदार्थ करून बघा. चॅनल जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. मंडळी, मी केले पंचामृत सांदण आणि त्याच्यामध्ये मी मध आधी घातला नव्हता, मी तुम्हाला आधी सांगितलं होतं, कारण आयुर्वेदाच्या दृष्टीने मध आधी जर घातला तर तो जर गरम केला तर ते आरोग्याला अजिबात चांगलं नसतं. तर आपलं हे पंचामृत सांदण आहे, तर मी आता वरून ह्याच्या मध फक्त घालतीये. मंडळी, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटतीये?